माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
इस्कॉन सोलापूरच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील जगन्नाथांची रथयात्रा येत्या दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजी बुधवारी करण्यात येणार आहे. दुपारी ठीक एक वाजता हुतात्मा स्मृती मंदिर येथे जगन्नाथांची आरती आणि मान्यवर जे उपस्थित राहणार आहेत, खासदार प्रणितीताई शिंदे, त्याचबरोबर कुमार आशीर्वाद जिल्हाधिकारी जे आहेत ते, माननीय पोलीस आयुक्त राजकुमार आणि इतर जे कार्यक्रमासाठी आलेले प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते जगन्नाथांची आरती आणि त्यानंतर रथयात्रा संपूर्ण शहरातील प्रमुख मार्गावरून सायंकाळी ठीक साडेसात वाजता बालाजी मंगल कार्यालय दाजीपेठ या ठिकाणी पोहोचेल आणि त्या ठिकाणी सर्वांसाठी जगन्नाथांचा महाप्रसाद असेल. रस्त्यामध्ये देखील सर्वांना जगन्नाथांचं स्वागत करण्यासाठी, आरती करण्यासाठी सोय केलेली आहे आणि प्रत्येक ठिकठिकाणी भाविक भक्तांनी जगन्नाथांचं स्वागत आणि भक्तांसाठी प्रसादाची देखील सोय केलेली आहे. तर या रथयात्रेसाठी इस्कॉनचे प्रमुख श्रील प्रभुपादांचे शिष्य परमपूज्य लोकनाथ स्वामी महाराज, दक्षिण आफ्रिकेहून आलेले परमपूज्य राम गोविंद महाराज आणि न्यूयॉर्क शहरातून आलेले परमपूज्य श्री कृष्ण चैतन्य स्वामी महाराज हे उपस्थित असतील. मंदिरामध्ये सकाळी आठ वाजल्यापासून ते अकरापर्यंत जगन्नाथ कथा, जगन्नाथांना छप्पन भोग आणि त्या ठिकाणी देखील महाप्रसाद आहे. ही रथयात्रा फक्त दरवर्षी पुरीमध्ये व्हायची, पण आता जगन्नाथ रथयात्रा पुरीमध्ये सत्तावीस तारखेला निघाली आषाढ द्वितीयेला आणि पाच जुलैपर्यंत जगन्नाथ बाहेर असतात पुरीच्या मंदिरच्या. आणि त्याच काळामध्ये पुरी मंदिराने सांगितलेलं आहे की आपण ही रथयात्रा त्याच काळामध्ये करा. म्हणून आम्ही अगोदर ते गुढीपाडव्याला करत होतो, तर त्याच काळामध्ये रथयात्रा संपूर्ण भारतात होत आहे. इस्कॉनतर्फे साडेतीनशे रथयात्रा आयोजित केलेल्या आहेत भारतभरामध्ये.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.